आपण 2 दिवसापासून सातत्यानं सविस्तर माहिती दिलेली आहे, पण आज कर्नाटकसाठी आणि महाराष्ट्रासाठी हा थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आजची जी संध्याकाळ आहे, मध्यरात्र आहे, ही कर्नाटकच्या 25% भागांना अतिमुसळधार पाऊस घेऊन येणारे आहे. कर्नाटकच्या सिरसी परिसरामध्ये, हुबळीच्या दक्षिण भागांमध्ये, तर दक्षिण कर्नाटक तसेच कर्नाटकची कोकण किनारपट्टी सुद्धा आज मुसळधार पावसाच्या रडारवरती येणार आहे. दिवस मावळतापासून वातावरण हे डेव्हलप व्हायला सुरुवात होईल आणि कर्नाटकचे जे काही बहुतांश भाग आहेत, हुबळी, शिवमोगा परिसर, आणखी प्रामुख्याने जर पाहिलं बिल्लारीपर्यंतचा भाग देखील आहे आणि बिजापूर, कल्लाबुर्गीची देखील कंडिशन त्या पद्धतीनं आहे. बसव कल्याणमध्ये देखील भाग बदलत आज मध्यरात्रीपर्यंत किंवा दुपारनंतर हे वातावरण डेव्हलप व्हायला सुरुवात होईल, पण उद्याच्या पहाटपर्यंत हे वातावरण नक्की इथे सक्रिय होणार आहे. त्यामुळे हा शेतकऱ्यांसाठी आढावा होता. यामध्ये शिवमोगा आणि हुबळीच्या काही भागांमध्ये वादळी पावसाची देखील शक्यता ठरू शकते. गारपिटीचं मात्र इथे काही अजूनही अद्यापही कुठले मॉडेलनुसार स्पष्टीकरण नाहीये. किरकोळ गारी होऊ शकतात त्याही हुबळीच्या आणि सिरसीच्या बाउंड्रीलगतच्या भागांना, सिरसी परिसरामध्ये. या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाहीये. महाराष्ट्राचं जर चित्र आपण पाहिलंय तर महाराष्ट्राच्या कर्नाटक लगतच्या भागांमध्ये जे काही जिल्हे मोडतायत, सोलापूर, कोल्हापूर, सांगली यांना आज पाऊस होणार आहे. आजची जी 2 डिसेंबर आहे, मागील व्हिडिओमध्ये सातत्यानं सांगितलेली ही तारीख आहे. तर आजची जी कंडिशन आहे ती थोडक्यामध्ये आपण पाहायला जर गेलो तर आज कलाबुर्गी मार्गे नांदेडमध्येही प्रवेश करणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या या भागांमध्ये पाऊस सक्रिय होणार आहे. मंगळवार म्हणजे उद्याची जी पहाट आहे, आज सोमवार, मंगळवारची जी पहाट आहे, आजची मध्यरात्र आहे ती रत्नागिरी एरियापासून तर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, धाराशिवचा बहुतांश भाग आणि श्रीगोंदा परिसर, कळाष्टी, पाटोदा परिसर, बारामती, इंदापूर परिसर, पुणे परिसर, त्यानंतर सोलापूर, बार्शी, धाराशिवचे सर्व तालुक्यामध्ये एक दोन एक दोन ठिकाणी पेंडवणी पाऊस, तर बऱ्याच ठिकाणी बारीक पत्रावून पाणी वगळण्यासारखी कंडिशन सुद्धा आजच्या तारखेला अवेलेबल आहे. आजच्या मध्यरात्रीपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. उद्याची सकाळ ही पाऊस झालेली आपल्याला पाहायला मिळेल, पण 25%च भाग घेण्याची कॅपॅसिटी आहे. उर्वरित भागांना जी कॅपॅसिटी आहे ती मध्यम स्वरूपाची आणि पत्रावून पाणी वगळेल या स्वरूपाची आहे. तर बऱ्याच ठिकाणी पेंडवलता पाऊस देखील होण्याची कॅपॅसिटी यामध्ये मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होते. त्यानंतर जिल्हा येतोय अंबाजोगाई परिसर, केज, धारूर, वडवणी, माजलगाव, परळी, परळी वैजनाथ, परभणीचा दक्षिण गंगाखेड भाग, त्यानंतर पूर्णा वगैरे, नांदेडचे लोहा, भोकर हे देखील भाग आहे, धर्माबाद, किनवट, हदगाव हे देखील परिसर. भाग बदलत भाग बदलत आज मध्यरात्री किंवा उद्याची सकाळ मंगळवारची पहाट देखील या पावसाच्या रडारवरती राहू शकते.
बंगालच्या उपसागरातून फेंगल नावाचं चक्रीवादळ धडकून ते पूर्णपणे आता पश्चिमेकडे सरकायला सुरुवात झाली. त्यामुळे कर्नाटकमध्ये याचा प्रभाव देखील अधिक प्रमाणात जाणून येतो आहे. त्यामुळे जाता जाता हा वातावरणाने आणलेलं बाष्प देखील मराठवाड्यामध्ये आज तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिले अशा प्रकारे कंडिशन दाखवणार आहे. मागील व्हिडिओमध्ये सातत्याने सांगितले 30 मिनिटाचा व्हिडिओ कोणीही पाहत नाहीये, त्यामुळे हा शॉर्टकट व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. याचे परिणाम अकोला, बुलढाणा, मेहकर, जालना, अंबड, घनसावंगी, जालना तालुका, छत्रपती संभाजीनगर, जळगावमध्ये तुरळक ठिकाणी, बुलढाणा, भोकरदन, जाफराबाद, देऊळगावराजा, चिखली, मेहकर हे देखील नावे याच्यामध्ये पुढे सरताना आपल्याला पाहता मिळते आहेत. त्यामध्ये पेंडवणी किंवा पत्रावरून पाणी ओघळेल एवढीच कंडिशन अद्यापही मोठी अपडेट नाही आहे. नागपूरच्याही वर्धा वगैरे भागात आज संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे. पावसाची शक्यता देखील नॉर्मल ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा असणार आहे. मात्र आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस दाखल होणार आहे. बुधवार दिनांक जळगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाला सुरू होईल. कुठे मोठे पेंडवणी पाऊस यामध्ये पाहायला मिळणार आहे. नंदुरबारपर्यंत याची मजल आहे. त्यानंतर वातावरण थोडं किंचित स्वरूपाचं कमी व्हायला वाटेल, पण तरीही गुरुवार हा बुलढाणा, मोताळा परिसर, वरणगाव बाउंड्री लगतचे जे एमपीचे भाग आहेत इथे एक वेगळंच बाष्प येते. तिथल्या बाष्पामुळे हा पाऊस देखील इथे ट्रान्सफर होताना आपण पाहतो आहे. त्यानंतर सांगली, सोलापूरला काही मोजक्या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह एखाद दोन ठिकाणी असा अपवाद घडेल पाऊस पडेल म्हणून, अन्यथा बऱ्याच ठिकाणी रिमझिम पाऊस, झडीचा पाऊस ह्या गुरुवारी सुद्धा जाता जाता बाष्प डायव्हर्टिंग सिस्टीममुळे अधिक प्रमाणात आपल्याला वाढताना देखील दिसत आहे. मित्रांनो, वातावरण जेवढं अधिक प्रमाणात बदलत आहे, जेवढ्या अधिक प्रमाणात त्याची सिस्टीम वाढते आहे, त्या पद्धतीने त्याचा पाऊसही एखाद दोन एखाद दोन सरीनं अधिक प्रमाणात वाढेल. पेंडवरती पाऊस पडणाऱ्या जागा हे देखील वाढताना दिसत आहेत. गरमीची लेवल देखील हळूहळू वाढताना देखील आपण पाहतोय. मागील काळामध्ये झालेला गारवा हे 4-5 दिवस स्टॉपेड आहे. त्यानंतर 8-9 तारखेपासून पुन्हा हा गारव्याची लेवल देखील अजूनही वाढणार आहे. त्यामुळे या वातावरणाचा जो परिणाम आहे तो 7 ते 8 डिसेंबर पर्यंत कायम आहे आणि ढगाळलेलं वातावरण हे 15 तारखेपर्यंत, 15 डिसेंबर पर्यंत कायम आहे. त्यानंतर आपण विचारात जर लक्षात घेतली गोष्ट तर 8 तारखेनंतर वातावरण थंडीचं झालं, पुन्हा 5-7 दिवस थंडी राहील. पुन्हा 15 आणि 16 डिसेंबरला एक सिस्टम तयार होणार आहे, ती सुद्धा पॉंडिचेरी वगैरे भागातच आहे, दक्षिण भारतातच आहे. त्यामुळे याचेही परिणाम महाराष्ट्रावरती काय कुठल्या पद्धतीने होतील हे मात्र हे वातावरण गेल्याच्या नंतर 8 तारखेला समजेल, कारण की ह्या सिस्टीममुळे त्या सिस्टमवरती परिणाम होत असतो, त्याची दिशा सुद्धा बदलली जाते. अशा प्रकारे हे सिस्टम आहे. आणि अजूनही सविस्तर माहिती पाहिजे असेल तर आजचाही लाईव्ह आपण घेणार आहोत. मात्र आज मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी हलक्या ते पेंडवणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातही हलक्या सरी आज कोसळणार आहेत. मध्यरात्रीपर्यंतची वेळ असेल. बऱ्याच ठिकाणी एखाद दोन एखाद दोन सर जास्तही स्वरूपाची पडू शकते. ते जिल्हे आहेत सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सातारा आणि विशेष म्हणजे अंबाजोगाई परिसर, लातूर, नांदेड हे परिसर आहेत. परभणीमध्येही एका दोन ठिकाणी हा पाऊस घडेल. जवळजवळ आज अहिल्यादेवी नगरच्या दक्षिण बाजूपर्यंत याची मजल.